उन्हाळा खूप वाढत चालला आहे. या दिवसात शक्यतो हलकं फुलकं जेवण जेवायला बरं वाटतं. त्यातलाच एक प्रकार म्हणजे ताकाची कढी किंवा दह्याची कढी. ही कढी बनवली की एक घास जास्त जातोच, पण ही कढी पचायलासुद्धा तितकीच हलकी आहे. नमस्कार, मी Tejal, Tejal's kitchen and life या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूया सोप्या पद्धतीने पण चव चविष्ट अशी ताकाची कढी कशी बनवायची ते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसूण पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हे मिक्सरला बारीक करून घेऊया. तुम्ही पाहू शकता ह्याची एकदम बारीक पेस्ट नाही झाली आहे, असं हे जाडं भरडं वाटून घेतले. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी दही घेतली आणि पाव चमचा हळद टाकली. आता हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मस्त दह्यामधील सगळ्या गुठळ्या मोडल्यात आणि छान बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता एका ग्लासमध्ये किंवा वाटीत दोन तीन चमचे बेसनचं पीठ घेऊया आणि थोडंसं कोमट पाणी घालूया. यात कोमटच पाणी घालायचं म्हणजे गुठळ्या लवकर मोडतात. आता यात व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे रवीने छान बेसन पिठातल्या गुठळ्या मोडून घेऊयात. या व्हिडिओमध्ये ताकाची कढी बनवायची सोप्यात सोपी पद्धत दाखवली आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने कढी बनवलात तर कढी झटपट बनेलच, पण खूप टेस्टीही बनेल. साहित्य काय काय लागतं तर याची लिस्ट मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलीच आहे. कढी बनवायच्या बनवायला घ्यायच्या अगोदर एकदा साहित्याची लिस्ट चेक करा, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि कढी बनवायला सुरुवात करा. कढी परफेक्टच बनेल. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील आणि काहीतरी नवीन शिकायला मिळत असेल तर एक लाईक आणि शेअर करा. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी पटकन सबस्क्राईब करा आणि समोरील बेल बटनावर क्लिक करा, तरच तुम्हाला आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. चला आता कढीला फोडणी देऊया. यासाठी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवलं. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. तुपाची कढीला खूप छान चव येते. तेल गरम झाल्यावर त्यात पाव चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली तेलात तडतडू द्यायची, नाहीतर मग कच्च्या मोहरीचा कढीला कडवट चव लागते. आता यात पाव चमचा जिरे आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकूयात. चिमूटभर हिंग पावडर टाकली. आता यामध्ये मिरची, लसूण आणि दह्याचं मिश्रण जे आपण मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेतलं होतं ते टाकूयात आणि गॅस स्लोच ठेवायचा.
आता त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी ओतलं आणि तेच पाणी कढीत ओतलं, म्हणजे मिक्सरला लागलेलं दही वाया जाणार नाही. आणि आता यामध्ये आपण एका ग्लासमध्ये बेसनचे मिश्रण करून ठेवलं होतं ते टाकूयात. कढी घट्ट वाटत असेल तर पा थोडं पाणी टाकूयात. तुम्हाला जेवढी पातळ कढी आवडते तेवढं पा तुम्ही पाणी घ्या. आता मीडियम गॅस ठेवून कढीला चांगली उकळी देऊयाची. ताकाची कढी बनवताना गॅस हा स्लो टू मीडियमच ठेवायचा, फास्ट नाही करायचा, नाहीतर कढी ओतू जाऊ शकते. कढी मध्ये मध्ये चमच्याने ढवळत राहायची. तुम्ही पाहू शकता कढीला छान उकळी आली आहे आणि कलरही सुंदर आला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूयात. मीठ उकळी आल्याशिवाय टाकायचं नाही, नाहीतर कढी फुटते. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. मस्त दह्याची किंवा मग ताकाची कढी तयार आहे. आता एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. ही कढी मऊसूद भातासोबत खूप छान लागते. तुम्ही कढीसोबत इंद्रायणी तांदळाचा भात बनवू शकता आणि तोंडी लावायला कुरकुरीत पापड किंवा मग सांडगी मिरची. अशी ही दह्याची कढी नक्की बनवून पहा. चला पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. रेसिपी आवडली तर एक लाईक आणि शेअर नक्की करा.